संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील हिवरा गाव आणि या गावचे सुपुत्र सन्माननीय वसंतजी निर्मळ साहेब यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्यात यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि परळी तालुक्याच्या धर्तीवर भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण अध्यक्षपदी निवड केलेल्या असल्यामुळे साहेबांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण राज्याच्या मंत्री नामदार पंकजाताईजी मुंडे साहेब यांचे अत्यंत निष्ठावंत व खंदे समर्थक म्हणून सन्माननीय वसंत नानाकडे पाहिले जाते. कारण भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आणि घडवण्यासाठी त्यांच्या भागामध्ये मोठे योगदान असल्यामुळे पक्षाने देखील त्यांना योग्य न्याय देऊन ग्रामीणच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. कारण भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून बीड जिल्हा जिल्हा परिषदवर बीड जिल्हा परिषदवर भाजपची सत्ता आणण्यासाठी त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून निवडणूक होणार आहे. साहेब, आपण नामदार पंकजाताई मुंडे यांचे खंदे समर्थक असल्यामुळे, आपण निष्ठावंत मनुष्य भाजपचे सच्चे सैनिक असल्यामुळे आपली जी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवड केलेली आहे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
ताईसाहेबांनी जो ग्रामीण भागात माझ्यावर जो विश्वास दाखवला, हा ताईसाहेबाबद्दल एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांना दिलेला न्याय आहे, एवढे मी सांगू इच्छितो.
भारतीय जनता पार्टी परळी तालुक्यामध्ये राबविण्यासाठी आम्ही राज्याच्या मंत्री पंकजाताईजी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून काम करीत असल्यामुळे भविष्यात त्यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करून दाखवू, अशी प्रतिक्रिया बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील हिवरा गाव आणि या गावचे सुपुत्र भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीणच्या अध्यक्षपदी निवड झालेले सन्माननीय वसंतजी निर्मळ साहेब लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर.